मराठी संस्कृती जपणारा फॅशन शो व महाराष्ट्राची लोकप्रिय लावणीने रंगला बहिणाबाई महोत्सव. जळगाव येथील सागर पार्कवरती भरारी फाउंडेशनच्या वतीने बहिणाबाई महोत्सव घेण्यात आला असून महाराष्ट्रातील लोकप्रिय असलेली लावणी बीड येथील शशिकांत सरोदे यांनी महिलांचे वेशभूषेत लावणी सादर केली. तसेच मराठमोळ्या पोशाखात तरुणींनी भारतीय संस्कृतीचे दर्शन घडविले. सागर पार्क मैदानावरील 5 दिवसीय बहिणाबाई महोत्सवात तिसऱ्या दिवशी जळगावकरांची मोठ्या प्रमाणात बचत गटांच्या स्टॉलला भेटी दिल्या. या महोत्सवात सूक्ष्म व लघु उद्योग मंत्रालय, भारत सरकारच्या वतीने उद्योगांना चालना देण्यासाठी स्टॉल उपलब्ध करून देण्यात आले. या महोत्सवात आज साज मेकअप स्टुडिओ यांच्या वतीने सादर करण्यात आलेल्या मराठी संस्कृतीचा फॅशन शोचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मुंबई, सुरत, पुणे, जळगाव येथील 23 मॉडेल यांनी सहभाग घेतला होता. तसेच आकर्षक पेहराव असलेल्या मॉडेल यांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमाच्या उपस्थितीत प्रसंगी खासदार उन्मेष पाटील, आमदार सुरेश भोळे, सूक्ष्म व लघु उद्योग संचालनाचे सहाय्यक संचालक प्रफुल्ल उमरे, माजी महापौर सिंधू कोल्हे, सिद्धार्थ बापना, सागर पगारिया आदी उपस्थित होते. त्याचबरोबर यावेळी शैक्षणिक क्षेत्रातील विशेष योगदानासाठी डॉक्टर प्रीती अग्रवाल, महिला सक्षमीकरणासाठी अर्चना जाधव, मनीषा घोलप तसेच सुनील भोकरे व नामदेव कोळी यांना बहिणाबाई पुरस्काराने सन्मानित केले. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jalgaon.
माझं नाव कुमार, मी एक लावणी कलावंत आहे आणि Bahinabai Mahotsav या कार्यक्रमामध्ये गेले 7 ते 8 वर्ष मी परफॉर्मन्स करत आहे आणि मला इथे येऊन परफॉर्मन्स करायला खूप आवडतं आणि इथला जो क्राऊड आहे तो खूप छान आहे आणि परफॉर्मन्स करायला खूप मजा येते आणि लोककला इथं मला माझी सादर करायला खूप आवडतं.
एक पुरुष असून सुद्धा महिलेच्या वेशभूषेमध्ये येऊन आपण लावणी सादर करतात आणि महिलांना लाजवाल अशा पद्धतीने तुम्ही लावणी सादरीकरण करतात. यावेळेस तुम्हाला काय कठीणाईला सामोरं जावं लागतं?
कठीणाईला सामोरं जाण्याचं म्हणजे की माझ्यामध्ये एक करेज आहे की मी करू शकतो बेटर लावणी आणि एक लावणी म्हणजे आपली महाराष्ट्राची लोककला आहे आणि ती प्रेझेंट करतो आहे मी आणि ती तेवढ्या ताकदीनं प्रेझेंट करतो आहे, हे माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि मी खूप लकी आहे की मी लावणी सादर करतो आहे पुरुष असूनसुद्धा.
युवक आणि युवतींमध्ये मतभेद हा प्रकार खूप असतो, तुम्ही अशांना काय सांगणार?
काही नाही, जेंडर इक्विलायझेशन आहे सर्व ठिकाणी, तर मला तर वाटतं की सर्वांनी एक समान राहायला पाहिजे. पुरुषांच्या समान स्त्रिया पण आहेत आणि जे पुरुष लावणी कलावंत आहेत, जे लावणी करतात, त्यांच्यासाठी मला हेच सांगणं आहे की तुमची कला आहे ती लोकांसमोर तुम्ही घेऊन जाता, ते तुम्ही स्वतःला प्रेझेंट करता आणि आपल्या महाराष्ट्राच्या लावणीला प्रेझेंट करता, ती खूप मोठी गोष्ट आहे. तर ही अशीच पुढे जाऊ द्या आणि महाराष्ट्राच्या लावणीचं नाव लौकिक पूर्ण जगामध्ये होऊ द्या.
बरोबर, आज 9वं वर्ष Bahinabai Mahotsav जे भरारी फाउंडेशनच्या माध्यमातून हा उपक्रम घेतला जातोय. आज स्वागतोत्सुक म्हणून आमचे आमदार आदरणीय राजूमामा भोळे स्वतः प्रत्येक ठिकाणी भेटी देत आम्ही त्यांच्यासोबत माहिती घेतोय आणि सुदैवाने आपले खानदेशाचे सुपुत्र नामदार गिरीश भाऊ पर्यटन मंत्री असताना एक पर्यटनाच्या माध्यमातून एक या महोत्सवात एक मोठी पर्वणी की जी आजपर्यंत समाजापर्यंत आली नाही आहे. इतिहास ज्याला माहीत असतो तोच खरं भविष्य घडू शकतो असं म्हणतात. त्यामुळे एक चांगल्या पद्धतीने गौरवशाली इतिहास असलेला खानदेशाचा या पर्यटनाच्या माध्यमातून येणाऱ्या तरुण पिढीसाठी महत्त्वाचा दालन आज या महोत्सवाचं वैशिष्ट्य मला वाटतंय की ज्यामध्ये पारोळ्याच्या झाशीच्या राणीचं आजोळ असेल, मग आपल्या नंदुरबार शिंदखेडा परिसरात असलेल्या रावळ परिवारापासून तर वेगवेगळ्या महाराजांपासून तर मग फैजपूरच्या काँग्रेस अधिवेशनापर्यंत, किंवा आपण बघतोय नंदुरबारच्या असतील किंवा आता अगदी अलीकडच्या जामनेरच्या टेकडीपर्यंत, अशा वेगवेगळ्या पद्धतीने चाळीसगावच्या के के मूसपासून तर पाटणादेवी असतील, म्हणजे खानदेशाच्या संस्कृतीला या महोत्सवातून पुढे आणण्याचं काम जे केलं जातं आहे, त्यामुळे मी मनापासून दीपकदादा परदेशी त्यांच्या सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो.
बहिणाबाई महोत्सवाच्या निमित्ताने आपल्या जळगाव लोकसभेचे लोकप्रिय खासदार उमेशदादा, भरारी फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक भाऊ परदेशी, कारण ज्यांच्या माध्यमातून हा बहिणाबाई महोत्सव होतो आहे. खरं ही 5-6 दिवसाची मेजवानी, त्याच्यामध्ये सर्व संस्कृती असेल, संस्कार असेल, लोकनाट्य असतील, सर्वच कलाच्या मला वाटतं याच्यामध्ये मेजवानी दिलेली आहे आणि जळगाव शहराच्या नागरिकांमध्ये खूप उत्साह दिसतो आहे. पर्यटनच्या संदर्भातसुद्धा आदरणीय दादांनी माहिती दिलेली आहे. पण मला वाटतं हे 9वं वर्ष होतं आहे आणि खानदेशासाठी खूप गौरवाची गोष्ट आहे की आमचा खानदेशचा इतिहास हा सर्व दिसतो आहे. याच्यात मग शून्यापासून असेल, पाटणादेवीचा जो घेतलेला आहे, शून्याचा शोधपद असेल तर पूर्ण किल्ले असतील, झाशीच्या राणीचा असेल, सर्व ऐतिहासिक किल्ले मला वाटतं याच्यामध्ये गेलेले. येणाऱ्या नवीन पिढीला जे लहान लहान मुले येतील त्या लोकांपर्यंत मला वाटतं आपले संस्कृती आणि संस्कार हे सर्व त्यापर्यंत जातील. त्यामुळे आज मी दीपक भाऊ त्यांचं <clears throat> भरारी फाउंडेशन मनपूर्वक अभिनंदन करतो. नामदार गिरीश भाऊ असतील, पर्यटनच्या माध्यमातून मला वाटतं आपल्या जळगाव जिल्ह्याला स्वतः याची चालना मिळेल आणि बरेच लोकांच्या विकासाच्या माध्यमातून आपण लोक सहभागी होतील. याच्यामध्ये हाही एक मेसेज मला वाटतं आपल्या जळगाव जिल्ह्यासाठी, खानदेशसाठी खूप महत्त्वाचा आहे.